नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपणा सर्वांना ज्ञातच आहे की भारत हा निसर्ग संपदाबाबत श्रीमंत देश आहे. सत्तर टक्के जनता शेती व्यवसायाशी निगडीत आहे व सध्या शेती व शेतकऱ्यांची अवस्था जर आपण बघितली तर थोडीशी बिकटच म्हणावी लागेल. ब्याऐंशी टक्के शेतकरी हा अल्पभूधारक असून ऐंशी टक्के शेती जर बघितली आपण तर कोरडवाहू आहे आणि जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के जर आपलं लोकसंख्या बघितली तर आपली खेड्यात राहते. आपल्याला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्षापेक्षाही जास्त कालावधी लोटला. या याच्यामध्ये जर आपण बघितलं तर शेती व्यवसाय हा सर्व परीने तोट्यात जात आहे. आता बरेच सुशिक्षित तरुण नोकरी मागे न धावता शेतीपूरक जोड व्यवसायाकडे वळत आहेत. नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे होत आहेत. जन्म घेणे जरी आपल्या हातात नसले तरी आपली उन्नती साधणे हे आपल्या हातात नक्कीच आहे. म्हणून माझी सर्व तरुण शेतकरी बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की आपण जोडधंदा हा करावाच. म्हणून मी आज आपणासाठी शेतीपूरक असलेला अत्यंत चांगला जोड व्यवसाय, ज्याला आपण जोडधंदा असं म्हणू शकतो, तो आहे आपला ससेपालन. ससेपालन हा अत्यंत सोपा, साधा, सरळ आणि आपल्याला आपल्या शेतीसोबत तो आपल्याला करता येऊ शकतो. कारण आपली जी शेती आहे ती आपली काहींकडे एक एकर, दोन एकर, पाच एकर, पण जवळपास जर बघितलं आपण तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोकांकडे जवळपास पाच एकरपेक्षा कमी जमीन आहे. म्हणून त्यांना जोडधंदा करणे हे आता अनिवार्य झालेले आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की ससेपालनच का करावे, कारण बघितलं आपण तर मानव शरीर हे शाकाहारी जरी असले तरी भारतात जवळपास ऐंशी टक्के जनता मांसाहार करते आणि मानवी शरीरात काही प्रमाणात मांसाहाराची जरुरी जरूर आवश्यकता असते. मांसाहारात शाकाहारी खाद्यपेयापेक्षा प्रथिनांचं प्रमाणही जास्त आहे असं आपल्याला संशोधनाअंती सिद्ध झाले आहे. काही जाती किंवा काही धर्माच्या लोकांना काही जनावरांचे मांस वर्ज्य असते, मात्र ससा हा असा एक प्राणी आहे ज्याचे मांस आपणा सर्वांना चालू शकते. ससा मांस हे अत्यंत मऊ, चवदार, कसदार तसेच रुचकर असते. यात आपणा सांगितल्याप्रमाणे प्रथिनांचं प्रमाणही जास्त असते. तसेच सशाचे हाडे हे मऊ असतात व त्याचे मांसही मऊ असते. म्हणजे जर बघितलं आपण तर आपण जर कोंबडीचं चिकन खात असाल तर त्यांना सशाचं चिकन खाण्यासाठी काहीही हरकत नाही. आणि आपण जर बघितलं तर सशाचं राहणीमान हे राहणीमान हे काही त्यासाठी वेगळं काही तुम्हाला करायची अशी गरज नाही. आपण जर एक साधा पिंजरा तयार केला, कारण की ससा हा बिळात राहतो, म्हणजे तो छिद्र करून जमीन राहत असतो, म्हणून त्याला तुम्हाला जास्त काही जमीन अशी लागणार आहे याच्यात नाही. म्हणून आपण जर बघितलं आपण तर अगोदर आपण ससाची उत्पत्ती कशी झाली ती आपण थोडंसं बघूया. एक ससा मादी जर बघितली आपण तर एका वर्षात सात वेळा विते. विचार करा, सात वेळा विते. याची उत्पत्ती जोरात असते. ती मादी एका वितात साधारणतः सहा पिलांना जन्म देते. असे तीन वर्षे पावतो जर बघितलं आपण तर आपल्याला साठ ते शंभर पिलांना जन्म देते. आणि हे एक मादी पिल्लू तीन ते चार महिन्यांनी झालं की लगेच ते आपल्याला जर आपल्याला ते प्रजननासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो किंवा आपण त्याचा मांस विक्रीसाठी देखील त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो, कारण त्याची वाढ ही अत्यंत झपाट्याने होत असते. ससा पालन करणे शेतकऱ्यांसाठी सर्वच दृष्टीने फायदेशीर असते. याचे आता बरेच संकरित वाण उदयास आलेले आहेत. काही संकरित ससे यापेक्षा जास्त उत्पत्ती करतात. मात्र आपलं भारतीय हवामान, आपले आपल्या भागाचे हवामानातील अशा सशांचे म्हणजे जे काही तुमचे गावरान ससे असतील याचं जर आपण पालन केलं तर आपल्याला नक्कीच तो फायदेशीर असा हा व्यवसाय हा होऊ शकतो. खेड्यातून बरेच शेतकरी हा घरगुती व्यवसाय अल्प प्रमाणात करतात व आर्थिक प्राप प्राप्ती देखील करून घेतात. सामान्य शेतकऱ्यांनी पाच ते सहा माद्या व एक दो एक ते दोन नर जर पालन केलं तर एका वर्षात आपल्याला आपली आर्थिक उन्नती ही साधता येते. याचे पालन स्वतंत्र पिंजऱ्यात करून ते वातावरण सर्व परे सर्व परीने आपल्याला प्रदूषणमुक्त व शांततामय ठेवावं लागते. आता खाद्य जर बघितलं आपल्या सशाला तर असं काही वेगळं खाद्य लागतं अशातला काही भाग नाही आहे. म्हणजे काय, ससा हा एक लहान चपळ व शाकाहारी प्राणी आहे. एका सशापासून एक किलो मांस आपल्याला मिळतं जनरली. याची कातळी मऊ व कसदार असते आणि या कातळीपासून पर्स तसेच इतरही शोभिवंत वस्तू आपण त्याच्यामध्ये बनवू शकतो. याचे मांस, कातडी व कर यास जास्त मागणी असते, भावही चांगला असतो. ससा या प्राण्यांचे मुख्य खाद्य जर बघितले आपण तर हरियाली म्हणजे आपण त्याला दवंडी म्हणतो, गवत, झाडपाला, भाजीपाला, गाजर, कोबी, सुबाबूळ, पाला, घरातील जे काही आपल्या किंवा आपल्या शेतामध्ये जे काही आपले टाकाऊ पदार्थ असतील हे त्याचे नैसर्गिक खाद्य आहे. म्हणजे टाकाऊपासून आपल्याला त्याचं खाद्य आपल्याला तयार करता येऊ शकतं आपल्या सस्यांसाठी. जर आपण बघितलं आपण याच्या सशांमुळे त्याची उत्पत्ती तुम्हाला सांगितलं की जवळपास ते पाच ते सहा वेळा वित वितते पूर्ण आपल्या वर्षभरामध्ये आणि जवळपास ते पाच ते सहा पिलं एक विताला ते तुम्हाला देत असतं. म्हणून आपल्याला तुम्हाला आर्थिक प्रगती किंवा आर्थिक उन्नती देखील आपल्याला साधता येऊ शकते.
फक्त आपल्याला काळजी येणं ग घेणं गरजेचं आहे की कुत्रे, मांजर यांच्यापासून आपल्याला त्याचं संरक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याला खाद्य देताना आपण आपल्या त्या सशाच्या पिंजऱ्यामध्ये टांगून द्यायचं आहे, कारण ससा असा प्राणी आहे तो कुरतडून कुरतडून खाणारा असतो. म्हणजे काय करेल तो, जे तुम्ही टांगलेलं असेल तुमच्या त्या पिंजऱ्यामध्ये तो तो पाला हा कुरतडून कुरतडून तो खाऊ शकतो. आणि तुमच्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जर तुम्ही खाली ठेवला तर तुमच्या त्या जो काय तुमचा खाद्य सशाचं जे काय खाद्य असेल त्याची ती नासाडी होऊ शकते. म्हणून त्याची जुडी बांधून तुम्ही त्या त्याला टांगून द्यायची व त्याचं पाण्याची देखील तुम्हाला त्याच्या कटोऱ्यामध्ये त्याची व्यवस्थाही करून द्यायची आहे. आता निवारा जर बघितला आपण याच्यामध्ये तर स्वतंत्र पिंजऱ्यात जर आपण त्याची व्यवस्था केली तर अत्यंत चांगलं आहे. साधारण एका ससा प्राण्याला एक चौरस फूट स्वच्छ जागा पुरेशी असते व त्यासाठी आपण जर लोखंडी जाळी केली तर त्यात कुत्रे मांजरं देखील येणार नाही व सशाचं जे काही जे काही आपल्याला म्हणतो आपण त्याची वाढ आहे ती अत्यंत चांगल्या झ झपाट्याने होईल. आणि शक्यतोवर त्याचा जो काय फ्लोअर आहे म्हणजे जमिनीचे जे काही जमीन आहे तर मातीचे न ठेवता त्याच्यावर तुम्हाला सिमेंटचं फ्लोअर करून घ्या आणि त्याचा उतार द्या, जेणेकरून तो काय समजा लघुशंका करेल किंवा काही त्याचा लिटर वगैरे असतील हे सर्व त्याच्यामध्ये ते वाहून येऊ शकतात. म्हणून आणि जर बघितलं आपण ससा प्राण्यावर आजारही तसे अत्यंत किरकोळ असतात, अत्यंत कमी याच्यावर आजार येतात. आणि समजा जर काही आजार आलेच तर आपण एका तज्ज्ञांच्या म्हणजे वेटरनरी डॉक्टरांच्या सल्ल्याने आजारावर आपण त्याला याची निगा ठेवायची आहे. तसेच जास्त आजारी पडला किंवा मृत जर झाला तर त्या सशाला आपण कमीत कमी एक ते दीड फूट खड्डा करून त्याला बुजवून द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यापासून दुसऱ्या प्राण्यांना किंवा दुसऱ्या सशांना त्याच्यापासून रोगांचा प्रसार हा होणार नाही. तसंच आपण जर इथं बघितलं आपण तर अंगोरा नावाचा जो काही तुमचा ससा आहे तो देखील चांगला आहे, जो आपल्या भारतीय हवामानामध्ये तो अत्यंत काटक असा मानला गेलेला आहे. तसंच जे लोक धार्मिक व शुद्ध शाकाहारी असतात त्यांनाही मी आपलं आवर्जून सांगू शकतो की आपण हा व्यवसाय करू शकतात. त्या तुम्हाला सांगितलं की अंगोरा जातीचा ससा आपण पाळू शकतात, त्यात पालन करून त्यापासून जर फर, लोकर याची विक्री करता येते आणि एका अंगोरा सशापासून सात ते आठ ग्राम फर मिळते म्हणजे कातळी. त्यापासून जवळपास अनेक शोभिवंत वस्तू म्हणजे खेळणे, फुले बनवता येतात, त्यास मागणी जास्त असते आणि परदेशात या ससा पालन मोठ्या प्रमाणात करतात. त्याप्रमाणे आपले कडेही ससा पालन आपण मोठ्या प्रमाणात करणं अत्यंत आवश्यक आहे. याचा निवारा सोय मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं असतं. या व्यवसायातून कमी खर्चात, कमी कष्टा कष्टामध्ये, अल्प मुदतीमध्ये आपल्याला भरपूर काही नफा हा मिळू शकतात. म्हणून आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींना व उद्याचे भविष्य माझे माझ्या विद्यार्थी मित्रांना, विद्यार्थी विद्यार्थिनी मित्र मैत्रिणींना माझं हे नम्र आवाहन राहील की आपण शेतकऱ्यांना किंवा आपल्या जवळपासच्या नातेवाईकांना ससा हा शेतीपूरक व्यवसाय करण्यास आपण त्यांना सांगायचे आहे, जेणेकरून आपलं देशामध्ये त्याची उन्नती होऊ शकते व आपण त्याचं स्वतःमध्ये देखील आपल्याची आर्थिक उन्नती येऊ शकेल. म्हणून सर्वांनी ससा पालन करा आणि आपल्या शेतीसोबत एक चांगला जोडधंदा म्हणून त्याला तुम्ही सुरुवात करू शकतात व आपल्याला आर्थिक फायदा देखील येऊ शकतो. जसं आपण म्हणतो आपण बोनस आपल्याला त्यापासून आपण मिळू शकतो. म्हणून सर्व माझ्या शेतकरी बंधूंना व माझ्या विद्यार्थी मित्रांना माझी विनम्र विनंती आहे की आपण ससा पालन हा करावा. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.